माझं नाव अमेय आनंद ठाकूर. या मंदिराचा जीर्णोद्धार 10/3/1994 रोजी झाला.
मंडळी, ह्या मुडेश्वर मंदिरात ना कोंबडी सोडण्याची एक अनोखी प्रथा, त्याबद्दल आपण एक जाणून घेऊया माहिती. तर मंडळी, मस्तपैकी सकाळ वगैरे झालेली आहे आणि सकाळचे आता 10 वाजले आणि सध्या श्रावणातला दुसरा सोमवार आहे. तर आज आपण मंदिरात चाललो. तर आज आपण कणकवलीतून 4-1 किलोमीटर जवळजवळ हरकुळ गाव आहे आणि त्या ठिकाणी मुडेश्वर मंदिर आहे. तर आता आपण त्या मंदिरात जातो. ह्या मंदिर डोंगरात आहे, निसर्गाच्या सानिध्यात अगदी आहे आणि इथं बरेच भक्त वगैरे जात असतात. श्रावणात गर्दी असतात. तर मी आणि माझा मित्र येईल. तर आता आपण वरती जाऊया आणि मंदिर वगैरे कशा प्रकारे आता बघूया. तर मंडळी, पुन्हा एकदा आपल्या Kokan Parivar MH07 चॅनलवर आपलं स्वागत असा. तर चला तर आता आपण जाऊया मंदिरात. तर ह्यो मित्र ह्यो इथलो स्थानिक हा, तर त्याच्यासोबत आपण येईल आणि बरेच जण आपल्या अजून ओळखीचे असत, ते वरती गेलेले आहेत काका वगैरे. तर आता आपण जाऊया मंदिरात. तर मित्र बोललो की माका हे 250 पायऱ्या वगैरे चालून जावचा लागता आणि मी या ठिकाणी पहिल्यांदाच इलाय. तर आता आपण आपला प्रवास चालू करूया, हळूहळू जाऊयात वरती, कारण सकाळपासून बरेच जण येत जात असतात. काहीतरी इथं म्हणजे श्रावणात इथं कार्यक्रम वगैरे असतात, अभिषेक वगैरे केलं जातं महादेवाच्या पिंडीवर. तर आता आपण चाललो. हे बघा, इथं इथल्या स्थानिकांनी जरा साफसफाई वगैरे केलेली दिसतं आहे इथं, कारण हे महादेवाचं मंदिर आहे, परिसर एकदम चांगलं ठेवलेलं दिसतं. बघ, इथं जंगल बाग असल्यामुळे इथं साफसफाई केलेली आजूबाजूची. आणि इथं या मंदिरात म्हणजे आपल्या दरवर्षी महाशिवरात्रीचा कार्यक्रम सगळ्यात मोठं केलं जातं आणि बऱ्याच भाविकांची गर्दी असते. इथल्या ठिकाणाचा सगळ्यात मोठा कार्यक्रम म्हणजे महाशिवरात्र. हे बघा, आणि हे रेलिंग वगैरे दिलेले आहेत, कारण हे रेलिंग देण्याचं कारण कसं की महाशिवरात्री इथं गर्दी वगैरे असतात, तर एक साईडने येणाऱ्यांसाठी एक साईडने जाणाऱ्यांसाठी अशा प्रकारे आपल्या सोय केलेली आहे. आणि रेलिंगची गरज म्हणजे काय की पावसात आपल्या घसरणीचा भाग असतो, त्याच्यामुळे आपले सपोर्ट पण भेटत आहे. तर हे बघा, हे काकी वगैरे चालले आहे. काकी, तुमचं नाव काय हो? दमले काकी, दमले.
माका दम्याचा त्रास झाला.
हां, आरामात आरामात.
सुलभा काजारे.
तुम्ही इथले?
नाही नाही, भाड्याने राहतो.
भाड्याने राहता. हे काकी आता दर्शन घेण्यासाठी चालल्यात. म्हणजे कसं त्यांका जमत नाही तरी पण एक श्रद्धा, त्यामुळे ते चालल्यात, दर्शन घेण्यासाठी चालल्यात. चला काकी, आम्ही जातो आता हळूहळू पुढे. बरेच लोक काय फेरफटको मारण्यासाठी पण येतात, म्हणजे त्यांचा व्यायाम पण होऊन जातं त्याचबरोबर इथे येऊन. तर आता आपण दादाकडून माहिती जाणून घेऊया मंदिराबद्दल.
माझं नाव अमेय आनंद ठाकूर. या मंदिराचा जीर्णोद्धार 10/3/1994 रोजी झाला. 94 पूर्वी या ठिकाणी एक छोटीशी घुमटी होती. घुमटीनंतर 2094 साली नंतर मुडेश्वर मित्रमंडळाची स्थापना झाली. स्थापना झाल्यानंतर या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. त्यानंतर हळूहळू डेव्हलपमेंट करत करत पहिली इथे पायऱ्यांची वगैरे काय व्यवस्था नव्हती, म्हणजे पूर्ण पायवाट वगैरे होती. नंतर मुडेश्वर मित्रमंडळाच्या पुढाकाराने वगैरे सगळ्यांनी म्हणजे लोकांच्या म्हणजे स्वयने म्हणजे स्वपुढाकाराने म्हणजे स्वमेहनत घेऊन सगळ्यांनी हे करून या पायऱ्यांचं वगैरे काम सगळं पूर्ण करण्यात आलं. नंतर हे सुशोभीकरणाचं वगैरे काम सगळं लोकांच्या देणग्यातून वगैरे सगळं पूर्ण करण्यात आलं. आणि दरवर्षी या ठिकाणी 200-300 अशी दरवर्षी वृक्ष लागवड अशी केली जाते. यावर्षीसुद्धा एक 300 झाडांची वृक्ष लागवड करण्यात आलेली आहे.
ह्या मंदिर आपण बघू शकता की डोंगर भागात आहे आणि दादानी आपल्याला माहिती वगैरे सांगितली नाही या मंदिराबद्दल. आणि तसं बघू गेलास तर या मंदिर आहे बघा, इकडून बघितलं इकडे सगळी झाडं वगैरे दिसतात, कारण पूर्वीचा कसा इथं एक छोटी घुमटी काहीतरी होती, त्यानंतर मग इथं मंदिर वगैरे उभारल्यानंतर दादानी आपल्याला सांगितल्याने मस्त माहिती सांगितलं दादा. म्हणजे या मुडेश्वर मंदिरात ना कोंबडी सोडण्याची एक अनोखी प्रथा, त्याबद्दल आपण एक जाणून घेऊया, माहिती जाणून घेऊया इथली.
प्रथा म्हणजे कसं आहे, मुडेश्वर लोकांवर बऱ्याच म्हणजे इकडच्या स्थानिक लोकांची भरपूर जणांची या पंचक्रोशीतल्या लोकांची बऱ्याच श्रद्धा आहे. म्हणजे त्यांचं एक मुडेश्वरावर श्रद्धा होती. म्हणजे ते जेव्हा कोंबडी म्हणजे रवणीवर ठेवली बसवली जायची तेव्हा एक ते बोलायचे की बाबा ही सगळीच्या सगळी कोंबडी जर कोंबडीने पिल्लं दिली तर त्यातली एक कोंबडी किंवा कोंबडा मुडेश्वर मंदिराला जिवंत सोडला जायचा. म्हणजे कुठला कापला वगैरे असं काय विषय नाही ते.
आणि थोडे म्हणजे असं सोडली जातात एक कोंबडी वगैरे, किंवा कुठला त्यांच्यावर म्हणजे कोंबड्यांवरती कुठला रोग आला असेल, काय आला असेल, किंवा कुठल्याही घरातल्या सगळ्या कुठलीही अडचण असेल, काय असेल तरी ते आपला एक नवस म्हणून मंदिराला एक सोडलं जायचं ते कोंबडं. अशी एक प्रथा आहे आणि ते अजूनपर्यंत चालू आहे व्यवस्थित. म्हणजे लोक श्रद्धेने एक एक कोंबडं असे सोडतात. तुम्ही आता इथे बघू शकता, इथे कोंबडी वगैरे फिरतायत.
तर म्हणजे आता परिसर दिलो ना आपल्या की आपल्या म्हणजे येतानाच पावंड्यांवर वगैरे आपल्या कोंबडी वगैरे तसे परिसरात मंदिरात कोंबडी वगैरे बघूक गावतली. आणि आता या मंदिरात ना एक महाशिवरात्रीचा कार्यक्रम कशा प्रकारे होता त्याबद्दल आपण जाणून घेऊया.
महाशिवरात्रीचा कार्यक्रम म्हणजे आमचा 2 दिवस महाशिवरात्रीचा 3 दिवस ॲक्च्युली खरा कार्यक्रम चालतो आमचा. आदल्या दिवशीपासून तर महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशीपासून म्हणजे इथे सकाळपासून मूर्तीची इथे विधिवत पूजा केली जाते आदल्या दिवशी. त्याच्यानंतर दिवसभर भजनं चालू असतात, म्हणजे वाडीतली भजनं असतात, इतर इतर मंडळींची भजनं असतात. दुसऱ्या दिवशी म्हणजे महाशिवरात्रीच्या पहाटे 5 वाजता सत्यनारायणाची पूजा केली जाते. 5 वाजल्यापासून अभिषेक वगैरे, सत्यनारायणाची पूजा वगैरे सगळं चालू होतं. महाशिवरात्रीच्या दिवशी कमीत कमी 2 ते 3 हजार लोक इथे श्रद्धेने मुरुडेश्वराच्या मंदिरात येतात, पूजा वगैरे करतात, प्रसाद घेतात आणि जातात. आणि दुसऱ्या दिवशी दुपारच्या टायमिंगला म्हणजे जो कोणी येईल किंवा महाप्रसादाचा कार्यक्रम असतो, भरपूर प्रमाणात लोक येतात, महाप्रसादाचा लाभ घेतात आणि जातात.
इथं भजन सोहळे वगैरे कशा प्रकारे काय काय असतं?
भजन सोहळे म्हणजे महाशिवरात्री दिवशी पूर्ण दिवसभर भजनं असतात, दिंडी भजनं असतात, वाडीतील भजन असतं, इतर आमच्या गावातले काय काय मंडळ आहे त्यांची भजनं असतात, बाहेरची लोकांची भजनं असतात, ढोलपथक वगैरे असतं, कीर्तन असतात, बऱ्याच प्रकारचे असे आम्ही कार्यक्रम वगैरे राबवतो.
म्हणजे आपल्याकडचा ह्यो कार्यक्रम सगळ्यात मोठो महाशिवरात्रीतला.
हो हो, महाशिवरात्रीचा कार्यक्रम सगळ्यात मोठा. आणि प्लस श्रावण सोमवारातले म्हणजे चारही श्रावण सोमवार इथे सकाळी आता तुम्ही बघत असाल, म्हणजे पूजा वगैरे ब्राह्मणांच्या हस्ते केली जाते, अभिषेक वगैरे सगळा केला जातो.
श्रावण सोमवारी पूजा वगैरे कशा प्रकारे केली जाते काय?
पहिलं सकाळी मंदिर श्रावण सोमवारच्या दिवशी काय केलं जातं, पहिले सकाळी आमच्या वाडीतले सगळे ग्रामस्थ आहेत, म्हणजे सगळे तरुण मंडळींचं आता सगळ्यात जास्त म्हणजे मंदिरावर हे आहे, म्हणजे तरुण आमचे मित्रपरिवार म्हणजे सगळ्या मुरुडेश्वर मंदिराचे कार्यकर्ते आहेत, युवा कार्यकर्ते, ते सगळे आता मंदिराचे म्हणजे साफसफाई वगैरे सगळं, वृक्षारोपण वगैरे सगळं सगळं करत असतात ते. म्हणजे ते आता सकाळी तुम्ही बघितलं असाल, परिसर बघा तुम्ही, सकाळी आल्यानंतर पहिल्या आधी मंदिर स्वच्छ, सगळं स्वच्छता वगैरे केली, त्याच्यानंतर ब्राह्मणांच्या हस्ते विधिवत म्हणजे अभिषेक वगैरे करण्यात आला.
सगळं स्वच्छ,
मित्रमंडळाचे जे तरुण आता पिढी आहेत, म्हणजे याच्या अगोदरच्या पिढीने हे सगळं निर्माण केलेलं आहे. म्हणजे आमच्या <clears throat> वाडीतील जे पहिले जाणकार लोक आहेत, ज्येष्ठ लोक आहेत, त्यांनी हे सगळं निर्माण केलेलं आहे. आणि आता भविष्यात ही आमची तरुण पिढी जी आहे, म्हणजे सगळे आमचे तरुण मित्रपरिवार जे आहेत वाडीतले मंडळी, ते सगळं हे आता म्हणजे आता सगळं जपतायत आणि पुढे यापुढेही जपतील.
चालीरीती वगैरे जपते.
त्याच ठिकाणी आपण बघतो वगैरे जातो मंदिरात, आपल्या इतिहास जाणून घेणं महत्त्वाचं आहे, कारण आपल्या पुढच्या पिढी ह्याच्याबद्दल माहिती जाऊ होई की आपला इतिहास काय आहे, मंदिराबद्दल कशा प्रकारे आहे. तर दादाने आपल्या खरंच माहिती चांगली सांगितल्याने खूप खूप धन्यवाद दादा. तर आता आपण बाकीचा परिसर वगैरे फिरून घेऊया. झाडा वगैरे भरपूर झाड आहेत, म्हणजे पूर्ण डोंगर भाग आणि ह्या मंदिर ना टेकडीवर हा, आणि तो पूर्ण भाग खालती वगैरे तर रहदारी म्हणजे तिकडे कणकवली वगैरे भाग राहिलो, कणकवली शहर हा तिकडे. आणि ही मंदिरात झाडं आहेत ती बघा, किती जुनी झाडं असतात ती बघा, हे बघा पूर्ण जुनी झाडं वगैरे असतात. आणि हे बघा यांका कुंपण वगैरे केलेला, बरीच जुनी झाडं असतात. म्हणजे ही जवळजवळ मंदिर बांधण्याच्या अगोदरपासूनची ही जुनी झाडं आहेत. हे झाड बघा केवढं उंच आणि जुना बघा. आणि या ठिकाणी जेवणाची वगैरे व्यवस्था केली जाते. तर सध्या कार्यक्रमाच्या दिवशी इकडे जेवण वगैरे वाढलं जातं इकडे. तर मंडळी आता आपला दर्शन वगैरे झालेला आणि बरेच तुम्ही भक्त वगैरे बघू शकता, अजून बरेच जण तिथे थांबले वगैरे असत. तर आता आपण चाललो, दर्शन वगैरे घेऊन झाला. खूप छान मंदिर आहे, शांत हा मंदिर. तर मंडळी मंदिर वगैरे आपला फिरायला झालेला, एकदम भारी वाटला. निसर्गाच्या सानिध्यात एकदम डोंगर भागात असलेला आहे मंदिर, खूप भारी वाटला. आणि आता आपण मंदिरातून वगैरे निघालो. तर मंडळी आजचा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर आपल्या Kokan Parivar MH07 चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला तर भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओ. चला बाय बाय.